नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणे आज पण आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघूया आजचा बाजारभाव. बाजारभाव मीडियम मालाचे वेगळे, नव्या मालाचे वेगळे. व्हिडिओ पूर्ण बघत जा जेणेकरून.
10 रुपये, 150 रुपये. मी काय बोललो का?
घ्या, चला, सुपर माल 150 जाऊ द्या.
हा.
कोणती व्हरायटी?
कीर्तिमान.
कीर्तिमान. किती कॅरेट आहे?
53.
प्लॉट कसा आहे?
खराब झाली.
पावसाने खराब झाले का?
हा.
पाला खराब झाला?
हा, पाला खराब.
पालाच राहिला नाही.
नाही. अरे घेतला की नाही त्याच्या
हा.
टमाटेच खराब होऊन गेले तर काय करणार? टमाट्याला बाजार तर यायचे पैसे वसूल होणार.
किती? कीर्तिमान. काय लावायचं? काय लावायचं? 200 रुपये द्यायचा?
द्यायचंच ना.
लावून 150 लावा ना.
अरे काय तू चालवतो, तो घरचा माल आहे, कमीत कमी व्यवस्थित बोल.
अरे घरचाच माल आहे म्हणून तुम्हाला 130 40 रुपये घेऊन राहिले.
हा, 140 घेऊन राहिले. माल काय तू प्रत्येक गाडी पाहतो, याच्यापेक्षा खराब निघाला मग बोल. 18.
18 काय लावायचे?
बोला.
बोला ना.
काय सांगितलं? 300 रुपये.
300.
हा, बोला.
300 रुपये.
द्यायचे सांगा, द्यायचे सांगा.
बोला ना, सांगा.
बाजार नाही त्याचे सांगा ना. पाऊस आहे, खराब झाले.
बाजार नाही काय, माल पाव, अरे तो.
पाऊस आहे, शेतकरी सारी फजिती चालू आहे.
अहो, अरे माल आहे.
पाऊस येतोय, मार्केटमध्ये सुविधा नाही, सारा चिखल आहे, माल कसा कसा आणतो शेतकरी.
हा. बोला तुम्ही, बोला.
मग बोला ना. बोला, बोला,
बोला. असं करायला लागेल आता.
हा.
शेड वाढायला लागेल पूर्ण गाड्या उभ्या.
हा.
ते सुविधा नाही तुमची काही मार्केटमध्ये? काय सुविधा आहे तुमची मार्केटमध्ये?
बोला तुम्ही.
बोला, काय लावायचे बोला.
लावा, 250 लावा.
परमेश्वराची कृपा आहे, माझ्याकडे रोजचा 6000 7000 कॅरेट माल खाली होतो डायरेक्टचा.
250 लावा.
201 रुपये लावायचा का?
नाही, 200.
मग काय लावायचा?
250 म्हणून डायरेक्ट.
201 रुपये लावा, 201 रुपये.
हा?
201 रुपये लावायचा का? बोनी तुमची आजची आहे.
नाही.
जा जा, खाली करून जा. हा, 201 रुपये.
किती सांगितले भाऊ?
नाही.
ते कीर्तिमान आहे ना?
अरे माने.
नाही, अरे माने म्हणून तो 200 रुपये. माल चांगला आहे, माल चांगला आहे, पिकवला चांगला, टिकवला चांगला, पिकवला चांगला, टिकवला चांगला, पावडर चांगली मारली, त्याची ठेप थोडी म्हणून तुम्हाला 200 रुपये भाव आहे. बाजार 140, 50, 60, 70 रुपये बाजार, तर लावायचं 200. मग किती घ्यायचे?
250 सांगितलं.
बरं.
हा? हा?
हे कीर्तिमान होते, पाणी सोडतो माझं चौथं तिथे.
अरे पाणी सोडलं.
माझं लोडिंग ऐकून घे.
अरे पाणी जर सोडलं
मधु भाऊ, मधु भाऊ, माझं लोडिंग पंजाब आहे, ओडिसा आहे, कलकत्ता आहे. चौथ्या दिवशी पाणी सुटतंय.
अरे कुठलंही असू दे, पाणी सोडलं ना रुपये देऊ नको, चल.
पाणी सुटतंय माल.
हा, रुपये देऊ नको तू.
जात लावायची चांगली लावायची, हे लावायची जात आरे माल लावायची.
काढली का गाडी?
लावायची.
आजची काय परिस्थिती?
आता चांगले माल 211 रुपयावरून घेऊन राहिलो मी. आर्यमानचे लाल कलरचे माल, तो मोठा माल 211 रुपये घेऊन राहिलो.
शाहू?
शाहू 321-25 पर्यंत घेऊन राहिलो. चांगला टॉपचा असेल तर 270 पासून 325 पर्यंत घेऊन राहिलो. गुलटी 50-60 रुपये, 50-60 रुपये घेऊन राहिलो.
उतर राहिलं काही.
काय भाव मागताय?
काय 150-200 रुपये.
कोणती व्हरायटी?
कीर्तिमान, आर्यमान दोन्ही आहे.
प्लॉट कसा आहे?
प्लॉट मग चांगला आहे, पण आता काय ते माल खराब झाला तर काय करतो आता?
प्लॉट हिरवागार आहे का नाही? पाला बिला?
पाला मस्त आहे.
फक्त स्पॉट आले का?
स्पॉट काय नॉर्मल आहे, एवढं काय नाही. आता पुढे लेट झालं ना.
हम्म.
बोला.
आल्यावर पहिले नमस्कार शेतकऱ्याचा, तिथून सुरुवात करायची राहते. जयराम, इकडे चला, आपण बाईट देऊ आज.
काय?
आज बाईट देऊ ना, युट्यूब चॅनलला येतं ना.
हा, चला, हा चला, हा चला, चला, मला गाडी बसेल मग हा.
चॅनल. नाही नाही, काही नाही, गाडी काय आला बस.
आजची काय परिस्थिती? आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती बहुत चांगले माल 150 रुपयापासून 180 पर्यंत जाऊ राहिले आणि हलके माल 100, 110, 20 रुपये. गुलटी 50-60 रुपये जाऊ राहिली. आवक थोडीशी जादा वाढेल आहे. मार्केटची परिस्थिती कालपेक्षा 5, 25, 30 रुपयांनी कमीच आहे आज थोडी. आवक कालच्या तुलनेमध्ये भरपूर आवक आहे. थोडंसं पाऊस बी झालाय, मार्केटची आवक मुरुम टाकले मार्केट कमी तरी गाड्या फसू राहिले. बघ, आमच्याकडे गाड्या भरायला आलेले. जरा थोडंसं दाखवा कशी परिस्थिती चिखल झाला, गाड्या गुंतून राहिले. मार्केट कमिटीला एक आमचं निवेदन आहे, थोडंसं आमच्या गाड्या पुढे बी थोडंसं व्यवस्था करून द्या रस्त्याची. आम्ही तुमचा आभार मानू. थोडंसं आज हातपाय गळायला सारखं वाटून राहिलं, परिस्थिती डाऊन असल्यामुळे. हे आमचे जयराम भाऊ आहे, यांची गाडी आणली आम्ही 151 रुपयांनी. हे बघा, हे माल वतून आले, माल दाखवा. हे माल 100, 175 रुपयाने आणले. असे माल आहे. हलके माल हलके माल, चांगले माल चांगले बाजार आहे मालाला. आणि एक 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 शेतकऱ्याला मी सांगू इच्छितो, थोडंसं प्रमाणामध्ये टमाटे करा.
काय?
10 बिघे, 20 बिघे, 30 बिघे असं करू नका. सगळ्याला चानस द्या, सगळ्याला पोटपाणी आहे. 20-20 बिघे, 40-40 बिघे, 50-50 बिघे टमाटे करू नका. सगळे थोडे थोडे करा, सगळ्याचे सुखरूप चालन. हे एक पिकअप आहे, आता पिकअप दाखवा. या पिकअप मध्ये हा शेतकरी आमचा भरवीरची गाडी सचिन भाऊ, यांनी पिकअप मध्ये 275 कॅरेट आणले.
275.
पिकअप मध्ये 275 कॅरेट आणले. कसं करायचं? आणि एकच शेतकऱ्याचं वक्कल आहे. सांगा मग आता कसं करायचं? तर थोडस काळजी घ्या, सगळ्यांना करू द्या, सगळ्याला पोटपाणी आहे. बाकी काही.
बाबा, काय भाव दिले?
151 रुपये.
कोणती व्हरायटी?
अरे मा.
आवक सांगा कशी काय आहे?
आज आवक?
आजची आवक थोडी डाऊन झालेली आज. आज थोडीशी म्हणजे आवक जास्त, हा, माल वाढले आज जरासे.
हा माल वाढले.
भाव थोडे कमी पडले आज.
हा पण आज मार्केटमध्ये व्यापारी पण लेट आले थोडे.
हा, व्यापारी पण आहे.
ठीक आहे.
आजची काय परिस्थिती?
परिस्थिती आज तेच भाऊ, कालचीच बाजार आहे, 140 50. चांगले माल 160 रुपयेपर्यंत आहे, 60-70 रुपये.
आज आवक जास्त आहे का?
आवक भरपूर आहे, पाऊस बी चालू आहे, आवक बी आहे, माल उठाव बी भरपूर आहे. हे काय, हे क्वालिटी माल आहे, हे 160 रुपये भावचे माल आहे.
160.
हा, 160 रुपये. शाहू माल चालू आहे 325, 350, VIP क्वालिटीचे माल. आणि मग मध्यम स्वरूपाचे माल चालू आहे 200, 225, 250 रुपये.
गोल्टी?
गोल्टी 50 रुपये.
50 रुपये. तुम्हीच घेता ना?
हा हा, गोल्टी घेतो ना भाई, गोल्टी घेतो काही माल.
हा. गाळा सांगा तुमचा, शेतकऱ्यांना, बरेच शेतकरी ज्यूसला वाटतात.
आपला मोबाईल नंबर आहे 9850603541. आपला ट्रेडमार्क आहे SBS tomato suppliers. माल बी आपल्याकडे भरपूर खाली होतो. शाहू असो, शाहू खाली होईल, मीडियम माल खाली होईल, एक नंबर माल खाली होईल, सगळं खाली होईल.
गोल्टी?
हा, गोल्टी बी खाली होईल.
गोल्टीचा काय भाव आहे? 50 रुपये.
गोल्टी 50 रुपये. शाहू माल 250 पासून 300 पर्यंत. लयच VIP माल राहील 325 पहिले तोड्याचे माल. एक माल पाहून.
भाव मागताय आज?
आज आहे 150 पासून 160-70 पर्यंत.
आपला काय मागितला?
आपला 160 रुपयाने मागितलं.
कोणती व्हरायटी?
काही आर्यमान आहे, 108 आहे.
प्लॉट कसा आहे?
प्लॉट चांगला आहे अजून.
हिरवागार आहे.
हा, पावसाने जामच केला थोडा, पण मग बरं आहे.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे 170-80.
180 तर जाणारच आहे झोपा.
काय भाव मागताय? आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती आहे भाऊ, चांगले माल 200 रुपये.
200 रुपये. मीडियम?
मीडियम माल 120-30 रुपये.
एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट माल 250 रुपये.
250 रुपये. गोल्टी?
गोल्टी 40-50.
शाहू?
साऊचा 200 पासून 300 पर्यंत, जसे माल असतो तसं.
बाजार वाढतील की नाही?
बाजार असं पाऊस चालला तर वाढेल.
पाऊस चालला तर वाढतील का? काय भाव मागताय? कोणती व्हरायटी? किती कॅरेट आलेलं आहे? हा, प्लॉट कसा आहे?
येऊन टाका ना मग. दोन बोट.
किती दिवस चालला अजून प्लॉट?
चालतील अजून 15-20 दिवस.
काय मार्केट स्थिर नाही. काल 200, 225, आज 150.
आज आवक वाढली.
कायची आवक वाढली हो? आवक काहीच वाढली.
व्यापारी लेट आले.
व्यापारी नाही, व्यापारी सांगत होता. काहीच नाही.
मग
किती झाड आहे?
बरा माल आहे रे.
काय?
मला
पाऊस चालू आहे एखादा.
पाऊस चालू आहे, पण आपला स्क्रॅच, आपला स्क्रॅच काय तुम्ही.
काय भाव मागताय?
150 रुपये.
कोणती व्हरायटी?
अरे मला.
किती वाकडा आहे?
चौथा.
किती कॅरेट आणले?
120 आहे.
120. किती खर्च आला?
खर्च खर्च भरपूर आहे भाऊ. 1.5-2 लाख रुपये आहे इकडे खर्च.
प्लॉट कसा आहे?
काय त्या पावसाने खराब होऊन गेला. पाऊस रात्रीचा पडतोय.
पावसाने बेकारी केली आहे. पत्ती प्लॉट हिरवा गारवा?
हिरवा नाही आता, काय अर्धा नाही खराब. वर शेंडे थोडे थोडे हाय हिरवे, फुल खरी जळून जाईल.
प्लॉट जामच आहे.
जामच आहे, टिकणार नाही एवढे. 1 ते 15 दिवस.
15 दिवस. कुठली पॅकिंग चालू आहे?
अहमदाबाद.
अहमदाबाद. कुठली पॅकिंग चालू आहे?
अहमदाबाद, अहमदाबाद.
अहमदाबाद.
अहमदाबाद, अहमदाबाद, बडोदा.
हे काय काढू राहिले तुम्ही साईडला? कायला?